नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विक्रम फाऊंडेशन जत यांच्या वतीने संसार उपयोगी साहित्य भेट देण्यात आले. कोळगिरी, तालुका जत येथील शिवाजी बिराजदार यांच्या राहत्या घरास 4 दिवसांपूर्वी अचानकपणे आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या बिरादार कुटुंबियांची भेट घेऊन आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांत्वन केले. यावेळी विक्रम फाउंडेशन जत यांच्या वतीने संसार उपयोगी साहित्य भेट देण्यात आले. त्याप्रसंगी मच्छिंद्र गौरगोंड, तुकाराम डिस्कळ, संजय गौरगोंड, प्रवीण बाबर यांच्या गावातील प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.